शेअर मार्केट हे काय आहे? तुम्ही बऱ्याच वेळेस शेअर मार्केट हे नाव ऐकलं असेल. यामुळं बरेच जण करोडपती झाले आणि बरेच जण रस्त्यावर पण आले. नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट शिकायचं आहे तर तुम्ही बरोबर व्हिडिओवर आल्यात, बरोबर व्हिडिओवर नाही तर तुम्ही बरोबर चॅनलवरच आल्यात. तर आता सबस्क्राईब करून आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. चला तर एक उदाहरण घेऊ आपण मार्केटचं. हे बघा, ही विहीर आहे. असं समजा की हे शेअर मार्केट आहे आणि हिच्यातलं पाणी म्हणजे मार्केटमधला पैसा. जर का मित्रांनो डोळे बंद करून आपण या विहिरीत उडी मारली तर काही ना काहीतरी दुर्घटना घडणारच. सेम तसंच मार्केटमध्ये जर तुम्ही विदाऊट नॉलेज कॅपिटल घेऊन आल्या तर तुमचा सुपडा साफ व्हायला टाइम नाही लागणार. आणि त्याच जागी जर का तुमच्याकडे नॉलेज असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट प्रॉफिटेबल ट्रेडर बनतानच. शेअर मार्केट हे काय आहे? तुम्ही बरेच वेळेस शेअर मार्केट हे नाव ऐकलं असेल. यामुळं बरेच जण करोडपती झाले आणि बरेच जण रस्त्यावर पण आले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहे की शेअर मार्केट काय आहे, कसं काम करतं. तर चला सुरू करूया video. Stock market, share market, equity market म्हणजे तिघांचा अर्थ एकच आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही शेअर्स मध्ये काम करता, जसे की शेअर बाय करणं, सेल करणं. आणि तुम्ही जेव्हा शेअर बाय करता तर तुम्ही काही ना काहीतरी कंपनीची ओनरशिप घेतात. मित्रांनो, जर कंपनीला प्रॉफिट झालं तर तुम्हालाही शेअर वाढल्यानंतर प्रॉफिट होईल आणि जर का कंपनीला लॉस झाला तर तुम्हालाही काही प्रमाणात नुकसान होईल. चला एक उदाहरण सांगतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, ही शेती आहे. या शेतीची किंमत दोन लाख रुपये आणि माझ्याकडे समजा एकच लाख रुपये, तर मी मित्राकडून एक लाख रुपये घेईन आणि त्याला मी फिफ्टी पर्सेंट ओनरशिप देईन याच्यामध्ये. तसंच कंपन्यांच्या शेअर्स मध्ये असतंय, मी मित्राला फिफ्टी पर्सेंट कंपनीचे शेअर देईन. स्टॉक एक्सचेंजेस ही ती जागा आहे मित्रांनो जिथं स्टॉक घेतले आणि विकल्या जाते. इंडियामध्ये दोन मेजर स्टॉक एक्सचेंजेस आहे, एक आहे एन एस सी, दुसरा आहे B S E. N S E म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. या स्टॉक एक्सचेंज मध्ये दोन हजार सहाशे एकोणतीस कंपन्या लिस्टेड आहे, पन्नास मेजर कंपन्या आहे आणि दोन मेजर इंडेक्स आहे, निफ्टी फिफ्टी आणि बँक निफ्टी. तसंच B S E Bombay stock exchange, या एक्सचेंज मध्ये पाच हजार पाचशे पंच्याण्णव कंपन्या लिस्टेड आहे, तीस मेजर कंपन्या आहे आणि दोन मेजर इंडेक्स आहे, सेन्सेक्स आणि बँकेक्स. आणि या दोन्ही स्टॉक एक्सचेंजेसला रेग्युलेट करते SEBI, Securities and Exchange Board of India. हे दोन्ही स्टॉक एक्सचेंज त्याच्या अंडर येतात. सेबीचे काही रूल्स असतात, ते यांना फॉलो करावं लागते. कंपनीकडे किती शेअर्स असतील? समजा कंपनीची व्हॅल्यू एक लाख रुपये, तर कंपनी एक रुपयाचे एक लाख शेअर पण बनवू शकते, नाहीतर पन्नास पैशाचे दोन लाख शेअर पण बनवू शकते. आणि याच्यातले शंभर टक्के शेअर विकल्या जात नाही, बरेच मेजॉरिटी शेअर्स त्यांच्या मालकाकडेच असतात. जर का कंपनीचे सगळे शेअर विकले तर कंपनीचे सगळेच मालक बनून जातील. त्यामुळं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेअर कंपनीच्या ओनरकडे असतात आणि तोच डिसिजन मेकिंग असतो. जसं की तुम्ही एक उदाहरण घ्या, मार्क झकरबर्ग यांची फेसबुक कंपनी आणि तिचे साठ टक्क्यापेक्षा जास्त शेअर त्यांच्याकडे आहे.
बऱ्याच जणांना वाटतं ट्रेडिंग सट्टा आहे, तर तुमचं पण बरोबरच आहे मित्रांनो, ट्रेडिंग हा सट्टाच आहे, पण त्याच्यासाठी जो विदाउट नॉलेज ट्रेडिंग करतो त्यासाठी. जर का तुम्ही ट्रेडिंगमध्ये नॉलेज घेऊन आले आहात तर ट्रेडिंग तुमच्यासाठी बिझनेस आहे आणि तुम्ही याला बिझनेसच्याच पर्स्पेक्टिव्हनी बघा. आतापर्यंत आपण बघितलं की शेअर मार्केट काय असतं. चला तर आपण याचे प्रकार बघूया. याचे तीन टाईप आहे. एक आहे इंट्राडे, दुसरा आहे स्विंग ट्रेडिंग आणि तिसरा आहे इन्व्हेस्टमेंट. इंट्राडे मध्ये तुम्ही एका स्टॉकला एक दिवसापेक्षा जास्त होल्ड नाही करू शकत. तुम्हाला तो स्टॉक साडेतीन पर्यंत विकावाच लागतो. सव्वा नऊ ते साडेतीन मध्ये तुम्हाला ऑर्डर क्लोजच करावं लागते. दोन नंबरला येते स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग मध्ये तुम्ही एका स्टॉकला एक आठवड्यापेक्षा काही महिन्यापर्यंत होल्ड करू शकता. आणि तिसरा आहे बघा इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट मध्ये तुम्ही एखाद्या स्टॉकला एक वर्षापेक्षा जास्त होल्ड करतात. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ब्रोकर कोणता चांगला आहे, त्याच्यामध्ये ऑर्डर कशी लावायची, बाय कसं करायचं, सेल कसं करायचं आणि सगळ्यात मेन म्हणजे स्टॉप लॉस कसा लावायचा, candlestick pattern, chart pattern, technical analysis आणि काही ॲडव्हान्स कन्सेप्ट जसं की एस एम सीमध्ये liquidity, structural mapping, order block हे कन्सेप्ट पण आपण आपल्या चॅनलवर शिकणार आहे. तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. हा आपला पहिलाच व्हिडिओ होता. मी याच्यात पूर्णपणे प्रयत्न केलाय मित्रांनो की शेअर मार्केट काय असतं हे समजवण्याचा. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.